नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव अजय राजेंद्र अरोरा. मी प्रभाग क्रमांक दहा क मधून अपक्ष उमेदवार आहे. येणाऱ्या निवडणुकीत पंधरा तारखेला माझी निशाणी बॅट याच्यावर शिक्का मारून प्रचंड मताने विजय.
तुम्ही अपक्ष उमेदवार आहात सर, तुमची सरळ लढत कोणाशी राहणार आहे?
मी तुम्हाला पहिलेच बोललोय की माझी लढत पहिले माझ्याशीच आहे, कारण की मी जे बोलतो त्याच्यावर मला खरं उतरायचं. बाकीचे पार्टी तुम्हाला माहिती आहे आज, आज काय चालू आहे, पण तरी पण जनताला माहिती पाहिजे म्हणून मी सांगतो, माझी लढत तीन उमेदवारांशी आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उबाठा गट.
बरं, असं काय कारण आहे ज्यामुळे तुम्हाला अपक्ष उभा राहावं लागलं?
नाही, ते तर कसं आता ते जुनी कहाणी झाली. आता ते मी शिंदे गट, शिवसेना शिंदे गट साठी आपला प्रयत्न केला होता मी, पण काही अडचणीमुळे मला तिकीट भेटला नाही, कारण की युती होणार नाही होणार, बाकीचे कार्यकर्ते ते पण फार प्रश्न होते. ज्यांना भेटलं तिकीट ते फार खुश झाले, पण ज्यांना
तुम्ही तुमच्या प्रभाग मध्ये पदयात्रा काढत आहात, त्यामध्ये लोकांचा बहुत खूप मोठा उत्साह येतो आहे तुमच्याकडे बघून, काय सांगाल यावर, काय बोलाल?
हे बघा कसं आहे, माझं काम त्यांना पटलं ते आपोआप येईल. मी असं कोणाला असं पैसे देऊन किंवा काही आमिष देऊन नाही बोलू लागलो. दोन लोक आले ते मनातून यायले पाहिजे. तर ते कसं आहे, माझा आता मेसेज तुमच्यामुळे पण सगळ्यांकडे सगळीकडे जाऊ लागलं, तर जितके लोक आले मी खुश आहे, कारण की महत्वाचं काय आहे, मनातून यायला पाहिजे.
काय मुद्दे घेऊन तुम्ही प्रभाग दहा मध्ये जनतेसमोर अ, जाणार आहे? कोणते मुद्दे घेऊन?
मुद्दा एकच आहे साहेब, आपले पस्तीस हजार मतदार आहेत. प्रत्येक पस्तीस हजारला तुम्ही भेटले तर वेगळा मुद्दा आहे. ते कसं आहे, जसं जसं त्यांचा मुद्दा आहे त्याच्यावर मी काम करणार. कारण कसं आहे माहिती का, आता ते पाणीचा प्रश्न मला फार मी फिरतो तर ते लोक म्हणतात पाणीचा प्रश्न. आता मी अपक्ष उमेदवार, समजा दोन चार पाच सीटा येणार अपक्षाची, तर हा प्रश्न तुम्ही भाजपला विचारा ना, ते त्यांचे महापौराला विचारा. आणि महापौर कोणी बनवलं, तुम्ही बनवलं त्यांना, तर त्यांना प्रश्नाचं उत्तर देणं गरजेचं आहे. पण तुम्ही काय, निवडणूक झाल्या तुम्ही पण आपल्या कामात लागता, ते पण आपल्या कामात जातात, आणि निवडणुका आले की तुम्ही ते तुम्हाला डोक्यावर घेऊन बसतात, तुम्ही खुश होऊन जाता.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
हे बघा, मतदार राजा आहे, राजाला माहिती पाहिजे की राजा कसा निवडायचा. पण आपला मतदार राजाचं जे त्याचं अधिकार ते विसरून जातो आणि दुसरा अधिकार मध्ये तुम्हाला सम-, समजलं असेल मी काय बोलायचं. तर मला हे म्हणायचं, तुम्ही बघा ना, तुमचे डोळे उघडून बघा, समोरचा माणूस तुमचा फोन उचलत आहे का नाही उचलत आहे, कोणत्या गाडीमध्ये फिरतोय, आणि सोडा ते गाडीत त्याचा प्रश्न आप-, त्याचा आपला प्रश्न आहे, पण तुमचा फोन उचलतो का ते तर बघा. आणि या पंधरा दिवसामध्ये जे तुमचा फोन उचलत नाही निवडणुकाच्या वेळेस, नंतर काय उचलणार?
तर असे पाच कामं दाखवा ते तुम्ही निवडणूक निवडून निवडून आल्यानंतर करणार आहे. पाच
पाच कामं हे बघा, पहिले तर एक हेल्पलाईन जाहीर करणार, लेडीज साठी वेगळी, जेंट्स साठी वेगळी, शंभर टक्के हेल्पलाईन राहणार, ऑफिस राहणार. मी तिकडे असो नसो, कारण की एकदा लोकप्रतिनिधी झाले की तुम्हाला प्रत्येकाचं प्रत्येकाकडे लक्ष द्यावं लागतं. तर ऑफिसमध्ये आपली नोंद करणार आपण जे काही प्रॉब्लेम्स आहेत आणि मग त्याच्यावर तोडगा काढून देणार. हे सर्वात मोठा मुद्दा आहे, कारण की हे केलं ना तुम्हाला अजून मुद्द्याची गरजच नाही. धन्यवाद.
कोणतरी निशाणी सांगा.
मी अजय राजेंद्र मोहन अरोरा, प्रभाग क्रमांक दहा क, अपक्ष उमेदवार. माझी निशाणी क्रिकेट बॅट. आता लक्षात कसं ठेवायचं ते सांगतो मी. प्रभाग क्रमांक दहा, सचिन तेंडुलकरची टी शर्ट, दहा नंबर, तो क्रिकेट बॅटने खेळतो. तर मी सचिन तेंडुलकर आहे तुमच्यासाठी, समोर भेटली आहे, बघा कोणाला निवडायचंय. धन्यवाद.
किती नंबर बदल
बटन क्रमांक पाच.
याच माध्यमातून आई बहिणींना काय आवाहन करणार? कारण लाडल्या बहिणी आता डोळ्याला
हे बघा, आजचा फार मोठा प्रश्न आहे लेडीजचा सेक्युरिटीचा. तर त्यांच्यासाठी आपण असा काय प्रयत्न करणार की रात्री बेरात्री, जसं मुंबईमध्ये तुम्ही जा तीन वाजता तुम्हाला शंभर दोनशे पाचशे महिला बाहेर फिरताना दिसणार, आणि दिल्लीला तसं नाही. कशामुळे? सिस्टम सिस्टम आपण तयार केला तर आपोआप होतो. तर माझा परत याच्यामध्ये तुम्हाला एक सांगतो मी, मी अपक्ष आहे, मी जेवढा होऊ शकतो तेवढा करणार, पण हा प्रश्न परत मोठ्या दरबारमध्ये झाला पाहिजे. माझ्याकडे जे मी करू शकतो ते मी शंभर टक्के करणार. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.